इगतपुरी तालुक्यातील साकूर येथील युवा शेतकरी गणेश सहाने या युवकानं आई लक्ष्मीबाई बाबराव सहाने यांच्या मदतीनं तीन गुंठ्यात कोबीच्या शेतीत एव्हरी व्हाईट मुळा ह्या पिकाची दुहेरी लागवड केली पळसे येथील सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन कैलासवासी बाबराव अमृता सहाने यांचे सुपुत्र गणेश सहाने यांनी वडिलांच्या निधनानंतर आईच्या मदतीनं खचून न जाता बागायत शेतीची यशोगाथा निर्माण केली साकुरफाटा येथील अमृतराज हे टेंडर्सचे संचालक उत्तम नाना सहाने यांचे ते पुतणे असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली शेतीत विविध प्रकारचे आंतरपीक घेत आहे नाशिक तालुक्यातील शिंदे पळसे नाणेगाव शेवगेदारणा ना आदी भागात मुळा लागवड केली जाते मात्र गणेश सहाने या युवकानं कोबीच्या शेतीत मुळा लागवड करीत अंतरपीक घेतलंय शेतीत रासायनिक खतं वापरत यासाठी चार फूट अंतरावर गादीवाफा पाडल्या मुळा अतिशय जलदगतीनं वाढणारे पीक असल्यानं कमी वेळेत जास्त उत्पन्न कसं मिळेल यावर भर असल्याचं मुळ्याला बाजार ते वीस रुपये गट्टी मिळतो नाशिकला त्याची विक्री केली जाते मुळा हे पीक लावल्यापासून दीड महिन्यात काढणीला येतं या दुहेरी शेतीतून दोन लाखांपर्यंत उत्पन्न अपेक्षित असल्याचं साकूरचा हा युवक लक्ष्मण सोनवणे यांनी सांगितलं रानरसाकूर तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक तरी मी या कोबी पिकामध्ये दुहेरी पीक घेतलं आहे तर सिजंटा कंपनीचं एव्हरी व्हाईट मुळा या पिकाची लागवड केलेली आहे तरी नवीन तरुण पिढीनी याचा उपभोग घ्यावा अशी मी आशा व्यक्त करतो